नमस्कार, मी Advocate pravin wagh. तर मित्रांनो, रोजच्या प्रमाणे आपल्याला आज एक नवीन माहिती पाहायची आहे. आज एका नवीन कायद्यावरची चर्चा करायची आहे. कायद्याच्या तरतुदी काय आहेत या जाणून घ्यायच्या आहेत. तर मित्रांनो, नोंदणी कायदा 1908चा जो आहे, रजिस्ट्रेशन ऍक्ट, तर या रजिस्ट्रेशन ऍक्टमध्ये एक तरतूद अशी आहे की त्या तरतुदीमध्ये, त्या कलमामध्ये रजिस्ट्री ऑफिसला न जाताही एखादा डॉक्युमेंट करता येतो. म्हणजे त्या व्यक्तीला तिथं जाण्याची गरज नाही. त्या व्यक्तीच्या घरी किंवा तो व्यक्ती ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी तो संबंधित दुय्यम निबंधक म्हणजेच की रजिस्ट्रार, सब रजिस्ट्रार किंवा त्यांनी जो कोणी व्यक्ती अपॉइंट केलेला आहे असा व्यक्ती तो त्या ठिकाणी येऊन तुम्हाला एक्झामाइन करू शकतो, तुमची पडताळणी घेऊ शकतो. तर असं काही नाही की कायद्यामध्ये एखादा डॉक्युमेंट तुम्हाला रजिस्टर्ड करायचं, त्या एखाद्या डॉक्युमेंटची, एखाद्या दस्ताची नोंदणी करायची आहे. आता एखाद्या दस्ताची नोंदणी म्हणजे त्याच्यामध्ये तुमचं खरेदी खत आलं, बक्षीसपत्र आलं, इच्छापत्र आलं, मृत्यूपत्र आलं, वाटणी पत्र आलं, संमतीपत्र आलं, हक्कसोडपत्र आलं, तुमचे गहाणखत असतील, तुमचे नोंदणीकृत करार असतील, ॲग्रीमेंट असतील व इतर ज्या काही बाबी आहेत किंवा डिपॉझिट ऑफ will असेल आणि इतर ज्या कुठल्याही किंवा कुठलेही दस्त जे रजिस्ट्री ऑफिसमध्ये नोंद केले जातात, तर असा एखादा आपला दस्त, एखादा डॉक्युमेंट हा नोंदणी करण्यासाठी तर कायद्यामध्ये कलम एक 38 मध्ये एक तरतूद सांगितलेली आहे की रजिस्ट्रेशन ऍक्टच्या कलम 38 मध्ये एक तरतूद अशी आहे, ती तरतूद सांगते की persons exempted from appearance at registration office, म्हणजे अशा व्यक्तींना एक्झाम्प्ट केलेलं आहे, अशा व्यक्तींना सवलत दिलेली आहे जे की एखादा दस्तऐवज नोंद करण्यासाठी ते प्रत्यक्ष नोंदणी कार्यालयात म्हणजेच की रजिस्ट्री ऑफिसमध्ये हजर राहण्यापासून त्यांना सवलत दिलेली आहे. म्हणजेच की ते हजर नाही राहू शकले तरी देखील अशा प्रकारचा दस्त हा बनवला जाऊ शकतो, दस्त हा होऊ शकतो. तर मित्रांनो, चला कलम 38 काय पाहतोय, काय सांगतोय आपण थोडक्यात पाहूया.
तर कलम 38 प्रमाणे इंडियन रजिस्ट्रेशन ऍक्टच्या persons exempted from appearance at registration office. आता कोणती व्यक्ती हे एक्झाम्प्ट केलेत, कोणत्या व्यक्तींना सवलत दिलेली आहे की ते रजिस्ट्रेशन ऑफिसमध्ये न येताही त्यांचा डॉक्युमेंट केला जावा आणि रजिस्ट्री ऑफिसने त्या व्यक्तीच्या घरी जावे किंवा तो व्यक्ती ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी जाऊन त्याला पडताळावे, त्याची आवश्यक त्या सह्या, अंगठे वगैरे काय घ्यायचं आहे ते घ्यावे आणि एखादा दस्त हा पूर्णत्वाकडे न्यावा. तर मित्रांनो, त्याच्यामध्ये पहिली कंडिशन अशी आहे कलम 38 मध्ये की बॉडीली इन्फर्मिटी म्हणजे की शारीरिक दुर्बलता. आता शारीरिक दुर्बल असणाऱ्या व्यक्तीला आपण तिथं रजिस्ट्रेशन ऑफिसमध्ये, आपण रजिस्ट्री ऑफिसमध्ये घेऊन जाऊ शकत नाही. खूपच एखादा शारीरिक दुर्बल आहे, अशक्त आहे, त्याला नेणं आणि आणणं देखील खूप कठीण आहे, जोखमीचं आहे. त्याला जर आपण घेऊन जात असाल तर एखाद्या वेळेस जीव जाण्याची देखील जोखम आहे किंवा गंभीर इजा होण्याची देखील जोखम आहे किंवा कुठलीच शाश्वती नाही. अशा वेळेस जर एखादा व्यक्ती असेल तो बॉडीली जर इन्फॉर्म असेल, इन्फर्मिटी असेल बॉडीली म्हणजे की शारीरिक दुर्बलता असेल, तर अशा व्यक्तीला एक्झाम्प्ट केलेलं आहे रजिस्ट्री ऑफिसमध्ये येण्यापासून. तेथे स्वतः सब रजिस्ट्रार, रजिस्ट्रार किंवा त्यांच्या नियुक्त केलेल्या अधिकाऱ्यांना तिथं जावं लागतं. किंवा अशा व्यक्ती आता रजिस्ट्री ऑफिसमध्ये आपण आणू शकतो पण विदाऊट रिस्क, म्हणजे की विदाऊट रिस्क त्याला तिथं आपण आणू शकत नाही. म्हणजे काहीतरी त्याला आणायचं तिथं म्हणजे जोखीम आहे. तसेच त्याला आणण्यासाठी खूपच सिरियस इनकन्व्हिनियन्स आहे, म्हणजे की अशी व्यक्ती जी की तिथे येऊ शकत नाही किंवा अशा व्यक्तीला न्यायालयात देखील येण्यापासून एक्झाम्प्ट केलेलं आहे. विदाऊट रिस्क म्हणजे की त्या व्यक्तीला आणायचं म्हणजे काहीतरी रिस्क आहे, म्हणजे थोडक्यात समजून घ्या की तो शारीरिक दुर्बल आहे. अशा व्यक्तीला आपण तिथे रजिस्ट्री ऑफिसमध्ये आणू शकत नाही, तर त्याला रजिस्ट्री ऑफिसमध्ये येण्यापासून सूट दिलेली आहे. आता दुसरा व्यक्ती आहे, त्याच्यात दुसरी अटक आहे की असा व्यक्ती जो कोणी आहे तो जेलमध्ये आहे, तो त्याच्या एखाद्या कृत्यामुळे क्रिमिनल असेल अथवा सिव्हिल असेल, अशा प्रकारच्या कुठल्याही एखाद्या प्रोसेस अंतर्गत तो जेलमध्ये आहे एखादा व्यक्ती, तर जेलमधील व्यक्तीलाही रजिस्ट्री करण्यासाठी तुमचा एखादा दस्ताऐवज नोंद करण्यासाठी इथं घेऊन येऊ आपण शकत नाही. त्यासाठी एक तरतूद दिलेली आहे की त्या व्यक्तीच्या ठिकाणी सब रजिस्ट्रार किंवा त्यांनी नियुक्त केलेल्या व्यक्तीने तेथे जायचं आहे आणि त्याची पडताळणी करायची आहे, त्याचं व्हेरिफिकेशन करायचं आहे.
तसेच मित्रांनो, तिसरी याच्यात कॅटेगरी सांगितलेली आहे, तिसरी एक याच्यात तरतूद सांगितलेली की असा व्यक्ती, a person exempted from by law, a person exempted by law from personal appearance in court, म्हणजे असा एखादा व्यक्ती आहे, त्या व्यक्तीला कोर्टात देखील अपियर होण्यापासून एक्झाम्प्ट केलेला आहे, सूट दिलेली आहे. तर असा व्यक्ती देखील इथं रजिस्ट्री ऑफिसमध्ये एखाद्या पुढील सांगितल्या कलमांतर्गत त्याची तरतूद पूर्ण करण्याकरिता नाही आलं तरी चालू शकतं. तर मित्रांनो, अशी ज्यावेळेस कंडिशन असते, आता खास करून ही तिसरी कंडिशनला थोड्या जरी कायदेशीर काही अडचणी असू शकतात, परंतु वरील दोन कंडिशन ज्या आहेत की बॉडीली इन्फर्मिटी म्हणजे की शारीरिक दुर्बलता, ओल्ड एज असतील किंवा खूपच गंभीर आजाराची व्यक्ती असतील, असे व्यक्ती एक, आणि दुसरे म्हणजे की ते की जेलमध्ये आहेत, सिव्हिल कारवाई अंतर्गत अथवा क्रिमिनल कारवाई अंतर्गत जे जेलमध्ये आहेत, अशा व्यक्तींना कलम 38 इंडियन रजिस्ट्रेशन ऍक्ट, भारतीय नोंदणी कायद्याप्रमाणे अशा व्यक्तींना एखादा दस्त पूर्ण करण्यासाठी रजिस्ट्री कार्यालयात यावंच हे बंधन नाही. अशा वेळेस रजिस्ट्रार आणि सब रजिस्ट्रार किंवा त्यांनी नेमलेले कोण जे व्यक्ती आहे ते त्या व्यक्तीच्या घरी, तो व्यक्ती ज्या ठिकाणी आहे म्हणजेच की जेलमध्ये असेल तर त्या जेलमध्ये, किंवा तो व्यक्ती ज्या ठिकाणी आहे एखाद्या दवाखान्यात असेल तर तो दवाखान्यामध्ये, त्या ठिकाणी जाऊन त्यांनी स्वतः एक्झामिनेशन घेऊन त्याची पडताळणी करून तो दस्त पूर्णत्वाकडे आपण नेऊ शकतो. तर अशी तरतूद त्याच्यामध्ये आहे. तर आता कलम 38 प्रमाणे उपकलम 4 मध्ये सांगितलेलं आहे की registrar shall examine himself or issue commission for examination of such person. आता या सर्व बाबी जर समोर दिसल्या रजिस्ट्रारला किंवा आपण 38 प्रमाणे अर्ज केला रजिस्ट्रारला की अशी अशी परिस्थिती आहे आणि आमचा व्यक्ती हा इथे येऊ शकत नाही, तो शारीरिक दृष्ट्या खूपच विकलांग, आपलं दुर्बल आहे, शारीरिक दृष्ट्या तो इथे येऊच शकत नाही, ज्या काही जे काही कारण असतील ते सांगितले आपण, आणि एखाद्या व्यक्तीचं कारण ती जेलमध्ये आहे, अशी परिस्थिती ज्यावेळेस रजिस्ट्रार, सब रजिस्ट्रार, तिथला जो कोणी दुय्यम निबंधक आहे त्याच्या समोर येईल त्यावेळेस कायद्यामध्ये शाल शब्द वापरलेला आहे, त्यामुळे त्याला ते करणं गरजेचं आहे. त्या रजिस्ट्रारला ही पुढील प्रक्रिया, पुढील कारवाई करणे हे मॅन्डेटरी आहे, बंधनकारक आहे. करू शकत नाही मी असं म्हणू शकत नाही.
शेवटी पब्लिक सर्वंट आहे. असे जर कायद्यात तरतुदी असताना जर कोणी विलफुली जाणून बुजून जर निग्लेक्ट करत असेल तर वेगळाच गुन्हा नोंद होईल, विशेष करून त्या रजिस्ट्रारवरती. तर या कायद्यात सांगितलेलं आहे की registrar shall examine himself or म्हणलेलं आहे issue commission for the examination of such person. म्हणजे आता अशी परिस्थिती निर्माण झाल्यानंतर रजिस्ट्रार, सब रजिस्ट्रार याचं पहिलं कर्तव्य काय आहे की स्वतः त्याने तो व्यक्ती तपासला पाहिजे, पडताळणी केली पाहिजे त्या व्यक्तीची तिथं जाऊन, आणि त्या त्या परिस्थितीप्रमाणे डॉक्युमेंट पूर्णत्वाकडे नेण्याची प्रक्रिया केली पाहिजे. अथवा तो रजिस्ट्रार जाऊ शकत नसेल तर तो रजिस्ट्रार एखादा कमिशन अपॉइंट करू शकतो आणि कमिशनद्वारे एखाद्या व्यक्तीला कमिशनर अपॉइंट करून त्या व्यक्तीची, जो कोणी तो वयोवृद्ध व्यक्ती आहे, जो कोणी तो व्यक्ती जेलमध्ये आहे, अशा व्यक्तीची पडताळणी करा आणि जी काही प्रोसेस आहे डॉक्युमेंट रजिस्ट्रेशन करण्याची, एखादा दस्त नोंदवण्याची, ते पूर्णत्वाकडे नेण्यासाठी जे काही प्रक्रिया अवलंबावी लागेल त्या करून घ्याव्यात आपण. अशी देखील कमिशन अपॉइंट करून रजिस्ट्रार त्या कमिशनरला सांगू शकतो. तर मित्रांनो, कलम 38 इंडियन रजिस्ट्रेशन ऍक्ट म्हणजे की भारतीय नोंदणी कायद्यामधील कलम 38 ही कशासाठी आणलेला आहे? तर त्याचा साधा आणि सरळ एक ऑब्जेक्ट आहे, त्याचा एक उद्देश आहे, तो म्हणजे की ज्येष्ठ नागरिक व्यक्तींना, एखाद्या गंभीर आजाराशी झुंज देत असलेल्या रुग्णांना, कायदेशीर अडचणीत असणाऱ्या लोकांना, तसेच या सर्वांना दस्ताऐवज नोंदणीसाठी सोय व्हावी म्हणून ही कायद्यामध्ये तरतूद केलेली आहे. याचा एक चांगला, खूप चांगला ऑब्जेक्ट आहे यामागचा. तर मित्रांनो, कलम 38 रजिस्ट्रेशन ऍक्ट या तरतुदीचा आपण जरूर फायदा घ्यावा, जे खरंच सिरियस आजाराशी झुंज देत आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये त्यांना एखादा डॉक्युमेंट करायचा आहे, परंतु तो व्यक्ती आता तिथं जाऊ शकत नाही, एवढ्यासाठी आपण एखादा दस्त थांबवलेला असेल किंवा एवढ्यासाठी एखाद्या व्यक्तीची पॉवर ऑफ अटर्नी करायची वेळ येत असेल, तर अशा कुठल्याही गोष्टी करण्याची गरज नाही. कलम 38 प्रमाणे आपण तो दस्त नोंदणी करावा म्हणून त्या कार्यालयात अर्ज ज्यावेळेस करतो त्यावेळेस त्या कार्यालयातील सब रजिस्ट्रार, रजिस्ट्रार अथवा त्यांनी नियुक्त केलेला व्यक्ती हा त्या ज्येष्ठ नागरिकाच्या त्या जेलमध्ये असलेल्या व्यक्तीच्या घरी त्या ठिकाणी येऊन स्वतः एक्झामिनेशन घेऊन, स्वतः पडताळणी घेऊन सदरचा दस्त हा पूर्णत्वाकडे नेऊ शकतो. तर रजिस्ट्रेशन ऍक्ट मधील ही तरतूद खूप कामाची आहे आणि गरजू लोकांसाठी खूप अत्यंत आवश्यक आहे आणि महत्वाची सुद्धा आहे. तर ही माहिती जर आपल्याला आवडली असेल तर आपण Advocate pravin wagh हे युट्यूब चॅनेल आपण लाईक करावे, शेअर करावे, सबस्क्राईब करावे, जेणेकरून मी आपणास दैनंदिनी रोज देत असलेली कायदेशीर माहिती ही गरजू लोकांपर्यंत पोहोचवावी, हा मुख्य उद्देश आहे. तर आजच्या पुरतं मित्रांनो थांबूयात. नमस्कार.